चॅम्पियन ट्रॉफी भारताची टीमच जिंकणार. सेमीफायनलमध्ये कोणकोणत्या टीमा पोहोचतील, कोणत्या टीमचे चान्सेस जास्त आहेत सेमीफायनलमध्ये पोहोचण्याचे आणि भारताविरुद्ध फायनल कोणती टीम खेळणार आणि चॅम्पियन ट्रॉफी भारत जिंकणार, या व्हिडिओमध्ये आपण चॅम्पियन ट्रॉफीबद्दल प्रिडिक्शन करणार आहोत. कोणत्या टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचतील, कोण रन गेटर राहील, कोण सर्वात जास्त विकेट्स घेईल, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारताने पहिला सामना जिंकलेला आहे. बांगलादेश विरुद्ध त्यांनी पहिला सामना जिंकलेला आहे. तर मित्रांनो, भारताच्या गटामधून भारत आणि न्यूझीलंड या दोन टीमा सेमीफायनलमध्ये जातील असे माझे प्रेडिक्शन आहे. मित्रांनो, पाकिस्तानने पहिल्या सामन्यामध्ये न्यूझीलंडने पाकिस्तानचा पराभव केलेला आहे आणि पाकिस्तानला आता दोन सामने शिल्लक आहेत. दोन्ही सामन्यामध्ये दोन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील. परंतु पाकिस्तानची टीम यावर्षी एवढी तगडी दिसत नाही, ते इंडियाला हरवू शकणार नाहीत असे माझे मत आहे. तर 23 फेब्रुवारीला इंडिया विरुद्ध पाकिस्तान हा सामना होणार आहे. ते बांगलादेशला पराभूत करतील, परंतु इंडियाला ते हरवू शकणार नाहीत. तर भारताच्या टीममधून इंडिया आणि न्यूझीलंड हे दोघे संघ सेमीफायनलमध्ये पोहोचतील. न्यूझीलंडचे आणखी दोन सामने शिल्लक आहेत, बांगलादेश विरुद्ध आणि इंडिया विरुद्ध. बांगलादेशला ते पराभूत करतील. जरी त्यांनी बांगलादेशला पराभूत केले आणि इंडियाकडून त्यांची टीम त्यांना पराभवाचा सामना करावा लागला, तरी पण न्यूझीलंडची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचेल. तर दुसऱ्या गटामधून ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका या दोन्ही टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचतील असे माझे प्रेडिक्शन आहे. मित्रांनो, इंग्लंडची टीम या सिरीजमध्ये एवढी तगडी दिसत नाही. ऑस्ट्रेलियाचे खेळाडू देखील इंजर्ड झालेले आहेत, परंतु ऑस्ट्रेलियाच्या टीमला ICC टुर्नामेंटमध्ये चांगला खेळण्याचा अनुभव देखील आहे. ऑस्ट्रेलियाचे बॉलर्स इंजर्ड झाले आहेत, परंतु जे ट्रॅव्हिस हेड, स्टीव्ह स्मिथ हे त्यांच्याकडे अनुभवी खेळाडू आहेत. तर ऑस्ट्रेलियाची टीम तर सेमीफायनलमध्ये पोहोचेल आणि दुसरी दक्षिण आफ्रिका ही टीम देखील सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. तर अफगाणिस्तान ही टीम देखील यावर्षी चांगली कामगिरी करेल अशी आशा आहे. तर सर्वात जास्त रन्स या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये शुभमन गिलच्या नावावरती असतील असा माझा अंदाज आहे आणि शुभमन गिल या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये man of the series, golden bat त्याच्याकडे असेल असे माझे प्रिडिक्शन आहे. शुभमन गिल सर्वात जास्त रन्स करणारा खेळाडू या सिरीजमध्ये होईल आणि सर्वात जास्त विकेट्स या मोहम्मद शमीच्या नावावरती असतील. मोहम्मद शमीने पहिल्याच मॅचमध्ये पाच पाच विकेट्स घेतलेले आहेत.
तो चांगला फॉर्ममध्ये देखील आलेला आहे. तर मोहम्मद शमी रनगेटर असणार आहे असे मला वाटते. या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये चॅम्पियन इंडिया होईल असेही माझे प्रिडिक्शन आहे, कारण इंडियाला टक्कर देणारी टीममध्ये ऑस्ट्रेलियाच आहे, परंतु ऑस्ट्रेलियाचे खेळाडू इंजर्डच झालेले आहेत. त्यामुळे इंडियाकडे खूप मोठा चान्स असणार आहे चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्याचा आणि इंडियासोबत फायनल खेळेल म्हणजे न्यूझीलंडची टीम असे माझे प्रिडिक्शन आहे. आणि सर्वात जास्त रन्स शुभमन गिल आणि सर्वात जास्त विकेट्स मोहम्मद शमी असे माझे या चॅम्पियन ट्रॉफीसाठी प्रिडिक्शन असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, इंडियाची टीम चॅम्पियन ट्रॉफी जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.